घेत आहोत. यापूर्वी आपण सतराशे त्र्याहत्तरचा नियामक कायदा, त्यानंतर सतराशे चौऱ्याऐंशीचा पिट्स कायदा, त्यानंतरचे चार सनदी कायदे पाहिले आणि त्यानंतर अठराशे अठ्ठावन्नचा भारत शासन कायदा, ज्यामुळे ईस्ट इंडिया कंपनीची सत्ता संपुष्टात आली आणि सर्व राज्यकारभार राणीने आपल्या ताब्यात घेतला, म्हणजे ब्रिटिश संसदेने आपल्या ताब्यात घेतला. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण पाहणार आहोत अठराशे एकसष्टचा पहिला परिषद कायदा, म्हणजेच India Council Act eighteen sixty one. विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीची ही रचना होती. अठराशे अठ्ठावन्न नंतर ब्रिटिश राणी सर्वात वर, त्याची मान्यता आवश्यक होती. आपल्या इथे राष्ट्रपती आहे, तसे ब्रिटनमध्ये राणी आहे. त्यानंतर त्याच्या खालोखाल संसद, त्याचे दोन सभागृह असतील. त्या संसदेमध्ये भारत मंत्री म्हणून एक पद निर्माण करण्यात आले अठराशे अठ्ठावन्नच्या कायद्यानुसार आणि त्याच्या मदतीला पंधरा सदस्यीय काउन्सिल असणार. आणि हो भारत मंत्री इथे कायदा करणार, संसदेत तो मंजूर करणार आणि हे सर्व ब्रिटनमध्ये घडणार, म्हणजे इंग्लंडमध्ये घडणार, हे सर्व इंग्लंडमध्ये घडणार. मग तो कायदा खाली येणार आणि व्हॉइसरॉयने त्याची अंमलबजावणी करायची असते. मग आता ही काउन्सिलने जे कायदे केले त्याला काउन्सिल्स ऍक्ट असे म्हटले जाते. मग हा व्हॉइसरॉय केंद्रात असणार, भारताचा व्हॉइसरॉय म्हणून त्याला ओळखले जाते. त्याचबरोबर इतर प्रांतिक गव्हर्नरही होते आणि त्यांचीही काउन्सिल पुन्हा निर्माण करण्यात आली. इतर प्रांतिक गव्हर्नर म्हणजे मद्रासचे असेल, मुंबईचे असेल, बंगालचे असेल आणि हा व्हॉइसरॉय जो आहे तो पूर्ण भारताचा असणार. मग व्हॉइसरॉय हा केंद्रात नियम तयार करणार आणि इतर प्रांतिक गव्हर्नर आणि त्यांची काउन्सिल लोकल प्रांतिक लेवलला नियम तयार करणार. तर चला तर विद्यार्थ्यांनो, पार्श्वभूमी काय होती ते पाहूया की अठराशे एकसष्टचा काउन्सिल ऍक्ट का आणला गेला, त्याची कारणे काय काय होती. अठराशे अठ्ठावन्नच्या भारत सरकार कायद्याद्वारे स्थापन झालेली भारत मंत्रीची इंडियन काउन्सिल इथून पुढे भारतासाठी कायदा करणार होती आणि इंडियन काउन्सिलने केलेले कायदे इंडियन काउन्सिल ऍक्ट म्हणून ओळखले जातात. मग या काउन्सिलने केलेले कायदे म्हणून त्याला इंडियन काउन्सिल ऍक्ट असे म्हटले जाते. आता काउन्सिल म्हणजे काय, तर कायदे तयार करण्यासाठी नेमलेली टीम म्हणजे काउन्सिल होय. अठराशे अठ्ठावन्नच्या कायद्याद्वारे इंग्लंडमधील शासनात बदल झाले. म्हणजे इंग्लंडमध्ये प्रमुख कोण आहे भारताचा हे सिद्ध झाले की अठराशे अठ्ठावन्नच्या कायद्यानुसार. मात्र भारतात विशेष काय फरक केला गेला नाही, फक्त गव्हर्नर जनरलचे नाव व्हॉइसरॉय केले, बाकी सर्व आहे तसंच चालू होतं. जे कंपनीचे एम्प्लॉई झाले ते आता प्रशासनाचे प्रमुख झाले, राणीच्या अखत्यारीत आले. मात्र विशेष असं कामकाजात काही बदल झाला नाही. त्याचबरोबर भारतातली स्थिती विस्फोटक अजूनही आहे असे काही जणांचे म्हणणे होते. त्यामुळे भारतात थोड्याफार प्रमाणात बदल करावे आणि भारतीयांना विश्वासात घ्यावे यासाठी अठराशे एकसष्टचा कायदा आणण्याचा प्रयत्न त्यांनी केला. मात्र भारताच्या प्रशासनात कोणतेही परिवर्तन अठराशे अठ्ठावन्नच्या कायद्याने केले गेले नव्हते. अठराशे सत्तावन्न अठ्ठावन्न मधील घटनानंतर म्हणजे अठराशे सत्तावन्नच्या उठावानंतर ही भावना अधिक तीव्र बनली की भारतीय जनमताशी निकट संपर्क ठेवण्याच्या भूमिकेतून भारतीय संविधानात म्हणजेच भारतातील कामकाजात बदल करणे गरजेचे आहे. म्हणजे ब्रिटनमध्ये राहून सगळे नियम होतात असं जेव्हा लोकांना कळू लागलं तेव्हा त्यात उद्रेक होऊ लागला, छोटे छोटे बंड होऊ लागले. मग आपल्या लोकांना ब्रिटनच्या कार्यप्रणालीत समावेश करण्याचा प्रयत्न ह्या कायद्याद्वारे करण्यात आला. कोट्यावधी जनतेला अंधारात ठेवून त्यांच्यासाठी कायदे करण्याचा प्रयत्न शासनाच्या अंगलट आलेला होता. अठराशे त्रेपन्नच्या चार्टर कायद्यानुसार कायदा बनविण्याच्या प्रक्रियेचे केंद्रीकरण करण्यात आले होते. अठराशे त्रेपन्नच्या चार्टर ऍक्टमध्ये सांगितले की गव्हर्नर जनरलचे ते जे लेजिस्लेटिव्ह काउन्सिल असतील सहा सदस्य, म्हणजे एक छोटं विधिमंडळ केंद्रात तयार केलं आणि हे विधिमंडळ पूर्ण भारतासाठी कायदा करणार. मग भारतात त्यावेळी विस्तृत प्रदेश त्यांचा होता, जवळपास पूर्ण भारत म्हणजे आताचा पाकिस्तान, भारत, बांगलादेश हे सर्व प्रदेश त्यांच्याकडे जवळपास होते, इतर संस्थाने त्यांच्या अखत्यारीत होती आणि या सर्वांसाठी केंद्रातून निर्णय होत होता. आणि त्यावेळी एवढं दळणवळण संदेशवहनाची साधनेही तेवढी प्रगत नव्हती. त्यामुळे एखाद्या लहान प्रदेशात काय चाललंय आणि तिथं कोणत्या कायद्याची गरज आहे हे नेमकं केंद्रामध्ये कळत नव्हतं. संपूर्ण देशासाठी कायदा करण्याचा अधिकार फक्त केंद्रीय कायदेमंडळाला होता. लहान मोठे सर्व कायदे केंद्रात केले जात होते. त्यामुळे भिन्न भिन्न प्रदेशाची काय परिस्थिती आहे हे तेथे कशाची आवश्यकता आहे याची माहिती केंद्रीय कायदे मंडळाला असणे शक्य नव्हते. म्हणजे एवढी विस्तृत माहिती, प्रत्येक डिटेल माहिती त्यांना माहिती असणे गरजेचे पण नव्हते आणि तेवढं संभवही नव्हतं. आणि त्यासाठी आता पुन्हा गरज निर्माण झाली की प्रांतिक लेवलला अधिकार द्यावेत की त्यांच्या परीने छोटे छोटे कायदे ते प्रांतिक लेवलला करतील आणि तेथे शासन व सुशासन चांगल्या पद्धतीने चालेल. मग इंडिया काउन्सिल्स ऍक्ट अठराशे एकसष्ट मधील तरतुदी काय काय होत्या, काय काय बदल केले या पार्श्वभूमीनंतर व्हॉइसरॉयच्या कार्यकारी काउन्सिलमध्ये पाचवा सदस्य घेण्यात आला. आता व्हॉइसरॉयच्या दोन काउन्सिल आहेत, एक कार्यकारी काउन्सिल आणि दुसरं एक विधिमंडळ. म्हणजे जे फक्त कायदा त्यांनी तयार करणार ते व्हॉइसरॉयला देणार, व्हॉइसरॉयला पटलं तर तो त्याला मंजुरी देणार आणि ती मंजुरी आल्यानंतर ही जर आता पाच जण झाली, ही पाच जण मिळून सर्वजण याची अंमलबजावणी करणार आणि हीच सर्वजण प्रमुख आहेत. व्हॉइसरॉयच्या कार्यकारी काउन्सिलमध्ये पाचवा सदस्य घेण्यात आला. कार्यकारी काउन्सिल म्हणजे एक्झिक्युटिव्ह काउन्सिल. तो कायदा तज्ज्ञ होता. इतर खाती मग कोणती असतील, गृह असतील, मिलिटरी असतील, कायदा, महसूल, अर्थ अशी वेगवेगळी खाती त्यांनी निर्माण केलेली होती त्यावेळच्या व्हॉइसरॉयनं. कायदा बनवण्यासाठी व्हॉइसरॉयच्या काउन्सिलमध्ये कमीत कमी सहा व जास्तीत जास्त बारा अतिरिक्त सदस्यांची नियुक्ती करून काउन्सिलचा विस्तार करण्यात आला. म्हणजे कायदा, वेगवेगळ्या गोष्टींचा विचार करणे, वेगवेगळ्या बाबींबाबत निर्णय करणे यासाठी एक कायदेमंडळ तयार करण्यात आले जे ब्रिटिशांच्या धर्तीवर होते, पण एकदम त्या पद्धतीने त्याची वर्तवणूक किंवा कामकाज नव्हते. या कायदेमंडळाचे कार्यक्षेत्र फक्त कायदे बनवायचे होते. मग ते मान्य केले व्हॉइसरॉयनं तरच त्याची अंमलबजावणी होत होती. प्रशासनाच्या किंवा आर्थिक बाबतीत प्रश्न वगैरे विचारण्याचा त्यांना अधिकार नव्हता. म्हणजे चुकीच्या बाबींबाबत तुम्ही त्यांना प्रश्न विचारू शकत नव्हता. त्यावेळी जर कायदेमंडळात एखाद्याची नेमणूक झाली असेल तर त्याने फक्त विचार करून कायदा मांडायची एवढीच सोय होती. त्याबाबत प्रतिप्रश्न किंवा तो कायदा पालन करा असे त्यांना अधिकार नव्हता. मुंबई मद्रास प्रांतांना स्वतःसाठी कायदा करण्याचा व त्यात बदल करण्याचा अधिकार पुन्हा देण्यात आला. बघा, अठराशे त्रेपन्न साली हा अधिकार काढून घेतलेला, पुन्हा एकदा अठराशे एकसष्ट मध्ये हा अधिकार देण्यात आला. मात्र मोठ्या लेवलचे जे प्रश्न असतात, चलन म्हणजे पैसा, रुपया, डाक तार, संदेशवहन, लष्करी आणि सामुद्री म्हणजेच त्यांच्या युद्धाशी संबंधित बाबतीत व्हॉइसरॉयची पूर्व परवानगी आवश्यक होती. म्हणजे महत्वाचे मुद्दे पुन्हा व्हॉइसरॉयच्या हातातच ठेवले. तसेच अनेक बाबतीत कायदे करण्यासाठीही प्रांतिक सरकारांना पुन्हा एकदा व्हॉइसरॉयची परवानगी आवश्यक होतीच, मात्र थोडेफार अधिकार त्यांना देण्यात आले. या कायद्यामुळे कायदे करण्याच्या प्रक्रियेमध्ये भारतीय सहभागी होऊन प्रातिनिधिक संस्थांचा प्रारंभ झाला. आता ही विस्तारित काउन्सिल जी आहे, विधिमंडळ आहे, त्यात थोडेफार तिघजण भारतीय ऍड करण्यात आले. ते मात्र नामरूप होते, ते फक्त जायचे मीटिंगला, त्यांना इंग्लिश पण जास्त काही त्यावेळी कळत नव्हतं. फक्त काय चाललंय त्याला होय होय म्हणायचं, व्हॉइसरॉयनं होय म्हणा म्हटले की होय म्हणायचं, असंच त्यांचं काहीतरी कामकाज होतं. व्हॉइसरॉयने त्याच्या विस्तारित काउन्सिलमध्ये काही भारतीयांना अशासकीय सदस्य म्हणून नामनिर्देशित करावे अशी तरतूद होती. म्हणजे उगाच भारतीयांना दाखवावे की मी आम्ही आम्ही तुमच्यातल्या कोणाला तरी घेतले. मग त्यावेळी लोकशाही एवढ्या प्रमाणात नव्हती, आपला राजा गेला म्हणजे आपण गेले अशी जनतेची समजूत होती. म्हणून अशा काहीतरी ठराविक तीन राजांना त्यांनी घेतलं की त्यामध्ये अठराशे बासष्टच्या काउन्सिलमध्ये बनारसचा राजा, पतियाळचे महाराज आणि सर दिनकर राव भारतीयांना नामनिर्देशित व्हॉइसरॉयद्वारे करण्यात आले. हे केंद्रीय कायदेमंडळात त्यांना नामनिर्देशित करण्यात आले. त्याचबरोबर प्रांतिक कायदेमंडळातही अशासकीय सदस्य चारच्या आसपास, कुठे तीन असे वाढवण्यात आले. आणीबाणीच्या काळात कायदेमंडळाची संमती न घेता अधिसूचनाचे अधिकार व्हॉइसरॉयला देण्यात आले. अशी अधिसूचना सहा महिन्यापर्यंत लागू असत. म्हणजे जरी यांनी सगळ्यांनी कायदे केले, काय नियम कानून केले जनतेच्या चांगल्यासाठी, तरीही जर व्हॉइसरॉयला वाटले की आता इमर्जन्सी सिच्युएशन आहे तर तो आपल्या पद्धतीने अधिसूचना म्हणजे अशा पद्धतीचा कायदा जो काढल्या काढल्या पूर्ण अंमलात आणला जातो आणि त्याला कोणीही विरोध करू शकत नाही असे अधिकार व्हॉइसरॉयला ठेवण्यात आलेले होते. त्यानंतर बंगाल, वायव्य सरहद्द प्रांत, पंजाब यांच्यासाठी नवीन कायदेमंडळ स्थापन करण्याची तरतूद या कायद्यात होती. त्यानुसार बंगालमध्ये अठराशे बासष्ट साली, वायव्य सरहद प्रांतात अठराशे सहासष्ट साली आणि पंजाबमध्ये अठराशे सत्त्याण्णव मध्ये प्रांतिक कायदेमंडळ स्थापन झाले. हे कशासाठी? तर त्या त्या लेवलचे प्रश्न त्या त्या ठिकाणी कायदे करून सुटावे, जनतेचा रोष कमी व्हावा यासाठी ही तरतूद करण्यात आलेली होती. काउन्सिलच्या कामकाजासाठी सुयोग्य असे नियम करण्याचे व आदेश देण्याचे अधिकार व्हॉइसरॉयला देण्यात आले. म्हणजे या अठराशे एकसष्टच्या कायद्यात सांगितले की व्हॉइसरॉयने त्याला योग्य वाटेल असे कायदे काउन्सिलमध्ये त्यांनी तयार करावेत. लॉर्ड कॅनिंगने अठराशे एकोणसाठ मध्ये सुरू केलेल्या खातेनिहाय पद्धत म्हणजेच पोर्टफोलिओ पद्धतीला या कायद्यान्वये मान्यता दिले देण्यात आली. मग लॉर्ड कॅनिंगने यापूर्वीच काय केलं, आपल्या एक्झिक्युटिव्ह काउन्सिलमधील ते इतर सदस्यांना महत्वाची खाती वाटप दिलं की तुम्ही रेल्वे म्हणजे रेल्वेच बघायचं, एकांना त्यांना गृह पोलीस म्हणजे तेच बघायचं, असे त्यांनी वाटप केलेलं. म्हणजेच आत्ताची जी मंत्रिमंडळ पद्धत आहे, गृहमंत्री, त्यानंतर इतर अर्थमंत्री, तशा पद्धतीची मंत्रिमंडळाची पद्धत लॉर्ड कॅनिंगने सुरुवात केली. हा परीक्षेला विचारला जाऊ शकणारा प्रश्न आहे. या पद्धतीत व्हॉइसरॉयच्या काउन्सिलमधील प्रत्येक सदस्याला सरकारमधील एक किंवा अधिक खात्याचा प्रमुख बनविण्यात आले व त्याच्या विभागातील विषयाबाबत काउन्सिलच्या वतीने अंतिम आदेश काढण्याचे अधिकारही त्याला देण्यात आले. मग त्याला जर वाटलं की तो मंत्री आता झालाय, त्याला वाटलं एखादा निर्णय घ्यावा, तो काउन्सिलच्या वतीने तो निर्णय घेऊन तो जाहीर करू शकत असे. त्यानंतर या कायद्याबाबत विचारला जाऊ शकणारा प्रश्न म्हणजे भारतात खातेनिहाय म्हणजेच मंत्रिमंडळ पद्धतीचा पाया कोणी घातला? वॉरेन हॉस्टिंग्सने घातला का? तर नाही. लॉर्ड कर्झनने घातला का? तर नाही. लॉर्ड मिंटोने घातला का? नाही. तर लॉर्ड कॅनिंगने हा खातेनिहाय म्हणजे मंत्रिमंडळ पद्धतीचा पाया घातला. तर विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीने हा व्हिडिओ संपलेला आहे. तुम्हाला जर हे लेक्चर आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला मात्र विसरू